सिरोंचातील महसूल कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाला सुरुवात केली आहे. maharashtra शासनाने महसूल कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित असलेल्या विविध मागण्या त्वरित पूर्ण कराव्या यासाठी महसूल कर्मचाऱ्यांनी राज्यस्तरावर बेमुदत संप पुकारला आहे. त्या अनुषंगाने सिरोंचात देखील महसूल विभागाचे कर्मचाऱ्यांनी पंधरा जुलै रोजीपासून तहसील कार्यालयासमोर बेमुदत संपाला सुरुवात केली आहे. महसूल विभागाचे आकृतीबंध तात्काळ लागू करण्याच्या मागणीसाठी महसूल विभागाचे कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. जोपर्यंत शासन आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत महसूल कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप सुरूच राहील असे पत्रकार परिषदेतून व्यक्त केले आहे. यावेळी कर्मचारी वृंद शंकर एरोला, महेश चिंतला, तिरुपती एंका, परवेज शेख, पेदापेल्ली आदींची उपस्थिती होती.
राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या विविध मागण्यासंदर्भात शासन स्तरावरून कोणतीही कारवाई होत नसल्याने आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे. तहसील कार्यालय सिरोंचा तहसील कार्यालय सिरोंचा येथील कर्मचारी सर्व आपापले मागण्या धरून बसले आहेत. त्यांचे जुनी पेन्शन योजना मागणी करण्याबाबत तसेच अ, इतर काही मागण्या आहेत, ते मागण्या मान्य करण्यात यावे हे सा शासन स्तरावर ठेवण्यात येते. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा संप राहणार आहे. बेमुदत संप आहे. हां.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.